मी सुनीता प्रदीप गांगुर्डे नाशिकहून बोलते.
बरं मॅडम, हे जे प्रोडक्ट आहे,
हे Acaisona product आहे.
हां, तर हे प्रोडक्ट तुम्ही किती दिवसापासून यूज करता?
मी दोन महिन्यापासून यूज करते.
बरं, हे प्रोडक्ट घेण्या अगोदर तुम्हाला आरोग्याच्या कोणकोणत्या समस्या त्रास देत होत्या?
मला युरिक ॲसिड आणि थायरॉईडचा त्रास आहे आणि पित्ताच्या गाठी पण होतात.
बरं, म्हणजे अलर्जी आहे थोडक्यात, बरोबर आहे.
हो, हो.
त्याच्यामुळे पित्त खवळ्यामुळे स्किन वगैरे लाल होते किंवा काय काय खाल्ल्यामुळं प्रॉब्लेम येत होता, बरोबर आहे?
हो, गाठी येतात. हो, डाळी वगैरे मला नॉनव्हेज डाळी नाही चालत.
बरं, आता हे अडीच महिने प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्ही आता खाण्यापिण्याचं काही पथ्य पाळता की सुरू केलं सगळं?
मी थोड्या प्रमाणात खाते
म्हणजे अलर्जी म्हणजे
आणि म्हणजे एकदमच बंद नाही आहे, थोड्या प्रमाणात मी खाते.
म्हणजे म्हणजे तुम्ही जे खाणं पिणं वर्ज्य केलं होतं, डाळीचे पदार्थ, डाळी वगैरे, तर ते खायला सुरुवात केली?
हां, खाते.
हां, म्हणजे नक्कीच यातून तुम्हाला चांगले रिलीफ मिळाले.
हो.
म्हणजे काम करणं, हे प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर जो त्रास जाणवत होता.
जॉईंट पेन नाही होत मला आणि मला असं उत्साह वाटतो.
बरं, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे म्हणजे आळस वगैरे सगळं, म्हणजे प पहिला उत्साह आपल्या शरीरामध्ये आला.
चांगलं म्हणजे हलकं वाटतं शरीर. आळस वगैरे नाही येत. हम्म, पहिला पहिला असं थोडं जडपणा होता, मग आता तो नाही वाटत.
बरं, आता फ्रेशनेस वाटतंय ना एकदम?
फ्रेश वाटतंय. हो.
म्हणजे Acaisona हे प्रोडक्ट उत्तम आहे असं तुम्हाला निश्चित सांगावंसं वाटेल.
हो, उत्तम आहे. हो हो.
म्हणजे महिलांमध्ये जे प्रॉब्लेम्स असतात त्यातून त्यांना या प्रोडक्ट घेण्यामुळं छान प्रकारे रिलीफ मिळते, बरोबर आहे.
हो, बरं. हो.
तर आपण आपल्या बऱ्याच समाजामध्ये महिलांना त्रास आहे, तर तुम्ही इतरांना बी हे ॲडवाईस करू शकता की हे छान प्रोडक्ट आहे.
हो. हो, चांगलं प्रॉडक्ट आहे. महिलांनी जरूर वापर करावा याचा.
Okay madam, thank you, नमस्कार.
Okay, नमस्कार.